अरे बाळू नाना ते म्हटलं मला जरा मुलाखत द्यायची, जरा नामदेव सांगोला ऑफिसवर ये जरा बघू भाजी म्हणजे काय सांगते काय नाही जरा. तर ते गावात बोलणं नाही तर जरा बोलणं सांगोल्यात बोलणं जरा बरं बरं असतंय जरा, म्हणून म्हटलं स मी म्हटलं तर बोला, तर नाही सांगोलमध्ये जी. मग आता आलो त्यांच्या ऑफिसला, काय सांगते तर बघूया जरा, तुम्ही बी ऐका मी बी ऐकतो, मला तर काय माहिती आहे पुढे काय बोलते ते. वकील साहेब यायचं, नाना बी यायचं, जरा नाना आधी तुम्हीच बोला दोन शब्द तुमच्यावर हे करा, सांगा जरा नाना कसं कसं वातावरण जरा असं आता सांगूया कसं काय जरा कळू दे मला.
आता तुला तर माहीत आहे ना नामदेव, सांगोला नगरपालिकेची निवडणूक चालू आहे.
होय.
या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गट ही एकूण सांगोला शहर विकास आघाडी या नावानं निवडणुकीमध्ये उतरलेले आहे. तुला माहीत आहे, देशात भाजप, राज्यात भाजप, सांगोल्यात भाजप आला पाहिजे आणि तालुक्याचा विकास झाला पाहिजे. या शहरामध्ये धूळमुक्त सांगोला शहर झालं पाहिजे. सांगोला शहरामध्ये शैक्षणिक वातावरण निर्माण झालं पाहिजे. सांगोला शहरामध्ये कचरामुक्त शहर झालं पाहिजे. सांगोला शहरामध्ये महिलांना सुरक्षितरित्या जगता आलं पाहिजे. ह्यासाठी ही शहर विकास आघाडी निर्माण झालेली आहे. आणि ह्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे ज्येष्ठ नेते आमचे मारुती आबा बनकर या नावानं प्रसिद्ध आहेत. निष्कलंक चारित्र्य व्यक्तिमत्व तुम्हाला सगळ्यांना सांगोला शहरातील सगळ्यांना माहीत आहे. आणि त्या माणसाला निवडून द्यायचं आहे. ते निवडून देत असताना कैलासवासी गणपतराव देशमुख यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांनी जवळजवळ सत्तर वर्ष काम केलेलं आहे. आणि सध्या आता ते भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती, कमळ या चिन्हावरती सांगोला शहराचा विकास करण्यासाठी निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि त्यांच्याबरोबर अकरा प्रभागामध्ये तेवीस नगरसेवकची टीम निवडणुकीसाठी उभा आहे. चिन्ह जरी वेगवेगळे असली तरी या शहरातली जनता फार हुशार आहे आणि त्या जनतेनं चिन्ह बघून भारतीय जनता पार्टीच्या या विकास आघाडीला विजयी करावं असे मी आपणाला कळकळीची विनंती करतो, आव्हान करतो. आणि सांगोला शहर भविष्यामध्ये शैक्षणिक हब झालं पाहिजे, सांगोला शहर भविष्यामध्ये स्वच्छ आणि सुंदर झालं पाहिजे, यासाठी सांगोला शहर विकास आघाडीला निवडून द्या असं मी पुन्हा एकदा डबल आपणाला नामदेव तुझ्या माध्यमातून या सांगोला शहरामध्ये सगळ्या गोरगरीब जनतेपर्यंत ही आमची बातमी गेली पाहिजे यासाठी मी तुला विनंती करतो.
बरं मला सांगा ना, लोक लागली कालवा करायला, बाबासाहेबांनी हे केलं ते केलं, त्यात गेले ह्यात गेलं, पक्ष बदलला ह्यात गेलं, त्याचं काय जरा मला जरा कळू द्या जरा.
कसं आहे माहीत आहे का, कैलासवासी गणपतराव देशमुख हे सांगोल्यातून शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हा म्हणजे नेतृत्वाखाली जरी निवडून येत असले तरी राज्यामध्ये जे सरकार सत्तेमध्ये होते त्या सरकारचा नेहमी त्यांना आशीर्वाद असायचा किंवा त्या सरकारचे मुख्यमंत्री असतील त्या मुख्यमंत्र्याबरोबर काम करायचे आणि त्यांच्या आदर एक ते वजन होतं, त्याच्या माध्यमातून सांगोला शहरामध्ये त्यांनी निधी आणला होता. तुम्ही बघताय गेल्या पाच वर्षामध्ये, म्हणजे नऊ वर्ष झालं निवडणूक सुरू होऊन, परंतु पाच वर्ष जे नगराध्यक्ष होते, आता विद्यमान उभा राहिलेले नगराध्यक्ष त्यांच्या मंडळी होत्या, आणि त्याच्यानंतर चार वर्ष जे बिगर निवडणुकीचे गेले, परंतु शहाजी बापूचे आमदार होते. आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये म्हणतायत की बापूंनी निधी आणला, पण कुठं निधी आलाय काय दिसतंय का तुम्हाला? आता ही सांगोला शहरामध्ये धूळ दिसते, सांगोला शहर अस्वच्छ दिसतंय, कुठं दिसतच नाही. मी सा महाराष्ट्राचा इतिहास काढला, देशाचा इतिहास काढला, ज्या ज्या ठिकाणी भाजपची सत्ता आहे, सा सोलापूर शहर असेल, सोलापूर शहर आदर्श केलं. इतर आता यापूर्वी अकलूज हे भाजपकडेच होतं, विजयदादा भाजपच्या नेतृत्वाखाली करून होतं, अकलूजमध्ये सुद्धा विकास कामं केली. म्हसवडमध्ये जयाभाऊंचं भाजपच्या आधिपत्याखाली तिथं का म्हसवडमध्ये चांगलं काम झालेलं आहे. अशा वेगवेगळ्या नगरपालिका बघितल्या तुम्ही तर जिथं जिथं भाजपची सत्ता आहे त्या ठिकाणी चांगली कामं झालेली आहेत, त्या ठिकाणी विकास झालेला आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा भाजपच्या नगराध्यक्षाला निवडून दिलं पाहिजे अशी मला तुला सांगायचं आहे.
धन्यवाद.
सांगोला शहरामध्ये सध्या भारतीय जनता पार्टी आणि शेतकरी विकास आघाडी यांचं वातावरण खूप चांगलं आहे आणि मला खात्री आहे की नगराध्यक्षपदाचे उमेदवार मारुती आबा बनकर आणि नगरसेवक जे तेवीस उभा राहिले ते सगळेच्या सगळे प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील.
बेस्ट. तर विजय झाला तर काय लोक म्हणते ती कामं काय होण्यात येते, कामं होण्यात येते, कसं कसं का जरा काय कळू दे जरा लोकांनी जरा.
ते विजय होण्यासाठीच आणि कामं होण्यासाठीच मारुती आबा बनकर हे भारतीय जनता पार्टीत त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून ते उभा राहिलेले आहेत.
हा
आणि येत्या तीस तारखेला रविवारी दुपारी साडेबारा वाजता या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमारजी गोरे साहेब हे या यांच्या मारुती आबा बनकर आणि आघाडीच्या प्रचारासाठी सांगोला शहरात शिवाजी चौक येथे येणार आहेत. तुम्हीही मोठ्या संख्येने या आणि नामदेवराव, तुम्ही सर्वसामान्य माणसाला सांगा की
येणार आहे फडणवीस भाऊ येणार आहे म्हणते ते नक्की तर आहे का काय? नाही तर पुन्हा मी माझा म्हणते चॅनलवाले नाही केलं ते केलं, येणार नक्की तर झालंय का ते?
फायनल झालेला आहे, त्यांचा दौरा आलेला आहे. बरोबर साडेबारा वाजता मुख्यमंत्री स्टेजवर असतील आणि जयकुमारजी गोरे स्टेजवर असतील. त्यानंतर त्यांचं भाषण होईल, आवाहन करतील मतदाराला, शहराच्या विकासाचा आराखडा मांडतील, शहराला भरपूर मोठं आश्वासन मिळेल आणि त्यानंतर ते इथून परत सांगली येथे सभेला जाणार आहे.
बेस्ट, धन्यवाद.